आता भगवंता महादेवाची महती, भगवंत पांडुरंगाची महती आपल्याला वेदातून कळलं असतं का हो? वेद वेद आपल्याला शिकू शकला असता का? आणि ती ताकद आपल्यामध्ये होती का? हो, संस्कृतचा स म्हणण्याची आपली लायकी नव्हती. आणि त्या काळामध्ये वेद आणि तो अधिकार कोणाला? उच्चवर्णीय लोकांना, ब्राह्मणांना तो अधिकार. तुम्हा आम्हापर्यंत हे ज्ञान आलं कुठून? अहो, हे संतांची उपकार आहे. अहो, भगवंत महादेवाचं महत्व काय आहे, भगवंत पांडुरंगाचं महत्व काय आहे, संतांनी लिहून ठेवलं अभंगाच्या माध्यमातून, ग्रंथांच्या माध्यमातून, भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी ह्या माध्यमातून, तुकोबारायणी गाथेच्या माध्यमातून लिहिलं, एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवतच्या माध्यमातून लिहिलं. नव्हे नव्हे जगामध्ये संतांनी एवढं मोठं ग्रंथ संपदा करून ठेवली की आपण संपून जाऊ पण ग्रंथ संपदा संपणार नाही. झालं. हो, तर या ठिकाणी संतांच्या माध्यमातून आपल्याला भगवंत महादेवाचं महत्व कळलं, भगवंत पांडुरंगाचं महत्व कळलं आहे. म्हणून जे आपल्याला चाकुली आखून दिलेली आहे पाच पर्वाची, ते आपण पाळलं पाहिजे. आणि नव्हे नव्हे वारकरी संप्रदायामध्ये एकादशी केलीच पाहिजे, तुळशीची माळ गळ्यात असलीच पाहिजे.